राज्यातील एकमेव लाकडी गणपती खामगावात एकशे तीस वर्षापूर्वी मानाच्या लाकडी गणपतीची प्राणप्रतिष्ठा नवसाला पावणारा मानाचा गणपती बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सूरज देशमुख यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार नवसाला पावणारा मानाचा गणपती म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगावच्या लाकडी गणपतीचा महाराष्ट्रभर नावलौकिक आहे या मानाच्या प्राण प्रतिष्ठा सुमारे एकशे तीस वर्षापूर्वी झाली दर गणेश चतुर्थी पासून अनंत चतुर्दशी पर्यंत या मंदिरात दर्शनार्थी आणि धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल असते हा लाकडी गणपती विसर्जन मिरवणुकीनंतर पुन्हा मंदिरात स्थापित करण्याची एकशे तीस परंपरा आज देखील बुलढाणा जिल्ह्यातील आधीची ही लाकडी गणपती मूर्ती खामगाव शहरामधून वाहण्याच्या बोर्डी नदीमध्ये ही मूर्ती संपूर्ण लाकडाची असल्यानं सुमारे एकशे तीस वर्षापूर्वी वाहत आली होती त्यावेळी नागरिकांनी ती पकडून मूर्तीची स्थापना केली आज रुजी या मूर्तीला मानाचा गणपती म्हणून जिल्ह्यात ओळखलं जात गणेशोत्सव या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर इतर मूर्त्यांची स्थापना केली जाते विसर्जन करताना सर्वात पुढे मानाचा गणपती असतो दहा दिवस या मूर्तीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी असते दहाव्या दिवशी मिरवणुकीनंतर या मूर्तीची पुन्हा मंदिरात स्थापना केली जाते ही मूर्ती विसर्जित केली जात नाही हे विशेष या नवसाला पावणाऱ्या लाकडे गणपतीच्या दर्शनासाठी खामगावामध्ये मध्ये महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरात आणि छत्तीसगड वरून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त येतात शिव व पेशवे काळात सुमारे एकशे तीस वर्षापूर्वी महाराष्ट्रात इतरत्र कुठे नसेल अशा आखीव रेखीव लाकडी गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली एडवोकेट नवीन झुंजूनवाला उत्सव समिती अध्यक्ष श्री गणेश मंदिर याची गोटी खामगाव श्रींची मूर्ती ही संपूर्णपणे लाकडाने बनवलेली असून या मूर्तीला जवळपास शंभर वर्षाच्या वर झालेले आहे मूर्ती ही नवसाले पावनारी असून पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात नवसाले पाहणारी मूर्ती आहे त्या मूर्तीला संपूर्ण जिल्ह्यात खूप पान असून जे बारा महिने तर आम्ही मूर्ती सेवा करतोच पण दहा बारा दिवस हे जे गणपती उत्सव असते त्यानंतर उत्सव साजरा केल्यानंतर शेवटच्या दिवशी जेव्हा मिर विसर्जनची मिरवणूक येते त्यावेळी हे मूर्ती सर्वात अग्रस्थानी राहत असून त्या मंदिराच्या मूर्तीच्या मागे म्हणजे सर्व बाकीचे मंडळ गावातले रा राहतात